पोलीस भरतीची तयारी करताय आणि जुन्या प्रश्नपत्रिकांबद्दलच तुम्हाला माहिती नसेल, म्हणजेच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला कुठे मिळतील यात जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही पोलीस होणार तरी कसे? मित्रांनो, लक्षात ठेवा, यशस्वी लोक काही वेगळं करत नाहीत, ते फक्त वेगळ्या पद्धतीने सराव करतात. तुला जर पोलीस भरतीमध्ये प्रथम क्रमांकाने पास व्हायचं असेल किंवा टॉप टेनमध्ये तुझं नाव तुला हवं असेल तर ही गोष्ट केलीच पाहिजे. लक्षात घ्या, ज्याने इतिहास वाचला तोच भविष्य घडवतो. म्हणजे काय, गेल्या पंचवीस वर्षापासून पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका जर तुला मिळाल्या आणि तू त्यांचा व्यवस्थित अभ्यास केला तर तू पोलीस शंभर टक्के होणारच ना मित्रांनो. त्याचबरोबर हा व्हिडिओ ज्या विद्यार्थ्याने तुझ्यापर्यंत पोहोचवलेला आहे, ज्या तुझ्या मित्राने तुझ्यापर्यंत पोहोचवलेला आहे किंवा तुमच्या पोलीस भरतीच्या स्पेशल ग्रुपवरती हा व्हिडिओ जर कोणी टाकला असेल तर तो विद्यार्थी सर्वांसाठी चांगला विचार करतो. कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत पडणार आहे की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका या कुठे मिळणार आहे, कशा मिळवायच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपडेट माहितीनुसार. म्हणजे समजा तुम्ही आज जो व्हिडिओ पाहत आहात तर आज तुम्ही त्या वेबसाईटवरती गेला किंवा त्या ग्रुपवरती गेला तर तुम्हाला आजच्या चालू घडामोडीसुद्धा त्या प्रश्नपत्रिकेमध्ये अपडेट करून मिळणार आहे. त्याचबरोबर त्या तिथे तुम्हाला टाईम मॅनेजमेंटसुद्धा असणार आहे की तुम्ही पेपर ऑन केला, पेपर सोडवायला सुरुवात केली की वरती दीड तासाचा टायमिंग चालू असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही सगळ्यात शेवटी शंभर मार्काचा पेपर सबमिट केला, त्यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती दिसणार आहे की तुम्हाला एकूण किती मार्क्स पडले आणि तुमचे कोणते प्रश्न चुकलेले आहे आणि कोणते त्यांचे योग्य उत्तर आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुंबई पोलीस सचिन शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Digital Police Bharti. Digital Police Bharti या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका कुठे आणि कशा मिळवायच्या याबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, दरवर्षी जुन्या प्रश्नपत्रिकेतील ऐंशी ते पंच्याऐंशी प्रश्न जसेच्या तसे थोडाफार चेंज करून टाकलेले असतात. ऑप्शनसुद्धा भरपूरच्या ठिकाणी चेंज करत नाही, इथून जसं उचलता तसं इथे टाकता. म्हणून तुम्हाला हे सोडणं अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजेच जर तुमच्याकडे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका जर तुमच्याकडे असतील आणि त्यांचा जर तुम्ही दररोज अभ्यास केला तर तुमचं सिलेक्शन हे नक्की पक्क असणार. तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये येण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. पण प्रश्न असा आहे की या जुन्या पंचवीस वर्षाच्या प्रश्नपत्रिका मिळवायच्या तरी कुठे? थांबा, लगेच नाही सांगणार. तर लक्षात घ्या मित्रांनो, जुन्या प्रश्नपत्रिकांचा फायदा असा आहे की तुला पोलीस भरतीचा पॅटर्न समजेल, कोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न विचारले जातात, कोणत्या प्रकारचा प्रश्न विचारला जातो हे तुला समजेल. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेचं व्यवस्थापन सुधारेल. स्पर्धा परीक्षेत वेळ हा सर्वात मोठा गेम चेंजर असतो. मित्रांनो लक्षात घ्या, त्या त्या प्रश्नावर किती किती वेळा किती किती प्रश्न विचारले गेलेले, मग तुझा अभ्यास करताना नेमकं तुला महत्त्वाचा टॉपिक कोणता आहे हे तुझ्या लक्षात येईल. आणि त्यामध्ये दडलेल्या ट्रिक्स म्हणजेच अनेकदा जुने प्रश्न थोडेफार बदल करून त्या पुन्हा नवीन प्र पोलीस भरतीच्या पेपरला टाकले जातात. म्हणजे एकदा जर तुझ्या डोक्यामध्ये प्रश्नाचं उत्तर बसलं आणि तो प्रश्न तुझ्या डोळ्यासमोर आला तर तू लगेच त्या प्रश्नाचं उत्तर देशील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिलेक्शन होण्याच्या संधी तुझ्या सगळ्यात जास्त वाढतात. प्रचंड प्रमाणामध्ये मुलं फक्त प्रश्नपत्रिका सोडूनच पोलीस होतात. तर सराव करायचा ते कसा मित्रांनो, लक्षात ठेवा. सर्व प्रश्नपत्रिका ह्या तिथे डिजिटल स्वरूपामध्ये असणार आहे. वेळ ठरवून दररोज दीड तासाचा वरती टायमिंग चालू असेल आणि तुम्हाला तो पेपर सोडवता येईल. त्याचबरोबर समजून घ्या, जुन्या प्रश्नपत्रिका तयार करा आणि त्याच्या नोट्स तयार करा. तुम्ही दररोज जो प्रश्न चुकत असतील तो नोट्स लिहून घ्या. ज्या ठिकाणी अडचण येत असेल तो टॉपिक पुन्हा पुन्हा वाचा. हा सराव जर तुम्ही रोज केला तर तुमचे शंभरपैकी नव्वद किंवा पंच्याऐंशी प्रश्न आरामशीर कव्हर होतील. म्हणजे सांगायचं म्हटलं म्हणजे दोन हजार एकमध्ये मुंबई पोलीसला जो पेपर आला होता तोच पेपर तुम्हाला त्या ज्या दिवशी तुम्ही तो पेपर सोडवणार आहात तो पेपर अपडेटनुसार येणार आहे. म्हणजे समजा त्या काळी जर मुंबईचे मुंबईमध्ये जर मुंबईचे पालकमंत्री कोण होते तर या टायमाला ते थोडंसं चेंज होऊन आता असं विचारलेलं की मुंबईचे पालकमंत्री कोण होते, असं उदाहरण दिलं मित्रांनो. असं भरपूरशे चेंजेस आणि भरपूरशे फायदा तुम्हाला त्या प्रश्नपत्रिकांमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा आहे की तुम्ही तो पेपर दररोज सोडवल्यास तुमच्या मनातील भीती निघून जाईल आणि तुमचे जास्तीत जास्त मार्क्स वाढवण्याचे फायदे होईल येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दोन हजार एकमध्ये एखाद्या जिल्ह्याचा पेपर झाला असेल त्याचमध्ये थोडाफार बदल असणार आहे किंवा त्या जिल्ह्यात त्यावेळेस त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी वेगळे होते पण आता वेगळे आहे. त्यावेळेस त्या जिल्ह्यात तालुके किती होते तर आता वेगळे आहे. तर ही संपूर्ण माहिती अपडेट करण्यात येईल. त्याचबरोबर मित्रांनो, चालू घडामोडी, आजच्या ज्या चालू घडामोडी टाकण्यात येणार आहे तुम्हाला, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही जॉईन झालेले आहात त्या दिवशी तुम्हाला ज्या दिवशीच्या प्रश्नपत्रिका मिळणार आहे तर त्या दिवशीच्या चालू घडामोडी त्यामध्ये अपडेट झालेल्या असतील. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे त्या काळी मॅथ खूप सोपं होतं, आता कॉम्पिटिशन खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तर त्या काळी गणित हे खूप गणित विषय खूप सोपा होता. म्हणजे उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे एक प्लस दोन प्लस तीन प्लस चार प्लस एक्स वाय झेड इतक्यापर्यंत प्लस यांच्या सर्वांची बेरीज काय, तर या प्रकारचे प्रश्न असणार. कठीण स्वरूपात प्रश्नपत्रिका असणार आहे त्या ठिकाणी. म्हणजेच एखाद्या एक प्लस दोन प्लस तीन प्लस एक ते शंभरपर्यंतच्या एकूण समसंख्यांची बेरीज किंवा विषम संख्यांची बेरीज किंवा मूळ संख्यांची बेरीज, संयुक्त संख्यांची बेरीज असे थोडेफार चेंजेस करून त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळणार आहे. दररोज अपडेट होत असतात त्या प्रश्नपत्रिका. मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, फक्त त्या प्रश्नपत्रिका दररोज सोडवायच्या आहे आणि शंभर मार्कांचा पेपर हा ऑनलाईन स्वरूपात द्यायचा आहे.
तुम्हाला वाटत असेल एवढी सर्व माहिती दिली सरांनी, भरपूरशी माहिती आम्ही ऐकून घेतली, पण प्रश्नपत्रिका मिळवायचा कुठे याबद्दलच माहिती दिली नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका मिळवण्याकरिता आम्हाला खूप मोठा संघर्ष करावा लागला. आम्ही ट्रेनिंग सेंटरला असतानापासून गरीब विद्यार्थ्यांसाठी काहीतरी मोठं करायचं आहे, गरीब विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन द्यायचं आहे, यासाठी आम्ही ट्रेनिंग सेंटरमधील एकूण पंधरा विद्यार्थी, म्हणजेच आम्ही जो पोलीस कॉन्स्टेबलचा आमचा ग्रुप आहे, ट्रेनिंग सेंटरला आम्ही सर्व रूममेट्स होतो. आमचं आम्हाला असं वाटलं की आम्ही आपण गरीब विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करूयात, कारण आमचे स्वतःचे मित्र आम्ही पोलीस झालो पण ते होऊ शकले नाही, कारण त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं नाही. मित्रांनो लक्षात घ्या, आम्ही नवीन उपक्रम चालू केलेला आहे ज्यामध्ये तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका अगदी मोफत देणार आहे. तुम्हाला पोलीस भरतीचा शून्यापासून, म्हणजे जर तुम्ही आतापासून तरी अभ्यासाला लागले तर पोलीस भरती तोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला सर्व काही, म्हणजे तुम्ही जोपर्यंत पोलीस होत नाही तोपर्यंत सर्व काही अगदी मोफत मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला एकच छोटीशी प्रोसेस करायची आहे, म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा आहे, त्यामध्ये असं दिसलं पाहिजे की चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि या नंबरवरती तुम्ही पाठवा. तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका अगदी मोफत मिळणार आहे. आम्ही हे काही पैशांसाठी नाही तर गोरगरीब मुलांसाठी करत आहोत मित्रांनो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका मिळवण्याकरिता आम्हाला खूप मोठा संघर्ष करावा लागला आणि हा संघर्ष फक्त मित्रांनो तुमच्यासाठी केलेला आहे. तर तुम्हाला वाटत असेल की याच्यामध्ये आमचा काय फायदा, तर मित्रांनो फायदा नाही, फायदा आम्ही बिलकुल सुद्धा ठेवत नाही मित्रांनो. आम्हाला अकॅडमी उघडायची असती तर आम्ही कधीची अकॅडमी ओपन केली असती मित्रांनो, पण आम्हाला फक्त आणि फक्त गरीब विद्यार्थ्यांसाठी सर्व काही काहीतरी करायचं होतं. यासाठी आम्ही भरपूर मोठा संघर्ष केला आणि खास तुमच्यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका या डिजिटल स्वरूपामध्ये आम्ही घेऊन आलेलो आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो भरपूरशा अकॅडमीवाल्यांनी आम्हाला मेसेज केले होते की सर या प्रश्नपत्रिका आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला काही असेल नसेल ते पैसे देऊ. मित्रांनो आम्ही पैशांसाठी नाही तर फक्त आणि फक्त महाराष्ट्रातील गोरगरीब मुलांसाठी, ज्यांचं स्वप्न आहे की महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती व्हायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरची परिस्थिती बदलवायची. आणि लक्षात घ्या मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत कोणीतरी पोहोचवला असेल तर तो विद्यार्थीसुद्धा तुमच्यासाठी, तो तुमचा मित्र असेल असू शकतो किंवा भाऊ किंवा बहीण असू शकते किंवा तुमच्या ग्रुपवर टाकणारा तुमचा सगळ्यात जवळचा मित्र असू शकतो. या विद्यार्थ्याला असं वाटतंय की मी पोलीस नाही झाला पाहिजे, माझ्यासोबत माझे संपूर्ण मित्र, संपूर्ण मित्र मैत्रिणी आपल्या ट्रेनिंग सेंटरला असले पाहिजे. मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी प्रोसेस करायची आहे. तुम्ही असे भरपूरशा ग्रुपला जॉईन असाल पण ते तुमच्या काही फायद्याचे नसतील. तुम्हाला या ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, या ग्रुपवरती तुम्हाला दररोज घडणाऱ्या चालू घडामोडी, त्याचबरोबर आपल्या सर्वात जवळच्या मित्रमैत्रिणींना किंवा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जेवढे सुद्धा पोलीस भरतीचा अभ्यास करणारे तुमच्याकडे ग्रुप असतील त्या संपूर्ण ग्रुपवरती लगेच शेअर करा. त्याने असा फायदा होईल मित्रांनो की तुमच्यासोबत ट्रेनिंग सेंटरला फक्त तुम्ही एकटे नसणार आहात, तर तुमच्यासोबत तुमचे संपूर्ण मित्रपरिवार असणार आहे. ट्रेनिंग सेंटरची धमाल खूप जबरदस्त असते, पण तेव्हा जेव्हा आपले मित्रमैत्रिणी आपल्यासोबत असतात. तर लक्षात ठेवा मित्रांनो, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी लढा आणि शेवटपर्यंत लढा द्या आणि पहिल्याच प्रयत्नात यशस्वी व्हा, कारण जुन्या प्रश्नपत्रिकांवरतीच आधारित नवीन प्रश्नपत्रिका या निघत असतात. नवीन प्रश्न कोणीच तयार करत नाही मित्रांनो, आम्ही सुद्धा जुन्या प्रश्नपत्रिकांमधूनच अभ्यास करून पोलीस झालेलो आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, जुन्या प्रश्नपत्रिकेतील पुन्हा एकदा सांगतो, जुन्या प्रश्नपत्रिकेतील नव्वद पर्यंत सुद्धा प्रश्न येत असतात, म्हणजेच ऐंशी प्रश्न हे कंपल्सरी जुन्या प्रश्नपत्रिकेवरतीच आधारित असतात. या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला खूप फायदेशीर ठरते, तुमचे भरपूरसे मार्क्स कव्हर करून देते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं स्वप्न पूर्ण करण्याकरिता ही माहिती तुम्हाला आवश्यक मिळाली पाहिजे. तर तुम्हाला फक्त एक छोटंसं काम करायचं आहे. काय करायचं आहे मित्रांनो, या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला मेसेज पाठवायचा आहे. काय मेसेज पाठवायचा आहे? आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट या नंबरवरती तुम्हाला पाठवायचा आहे. या नंबरवरती तुम्ही पाठवला, तुमचं लगेच व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला ग्रुपची लिंक पाठवण्यात येईल. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला दररोज शंभर मार्कांचा ऑनलाईन पेपर जो एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या प्रश्नपत्रिकांवरती आधारित असणार. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेच या नंबरवरती, महत्त्वाचं म्हणजे या नंबरवरती तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकासुद्धा मिळणार आहे. तर काय करायचं, या नंबरवरती फक्त मेसेज करायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो सबस्क्राईब केलेला स्क्रीनशॉट फक्त या नंबरवरती पाठवा. तुम्हाला ग्रुपला जॉईन करण्यात येईल आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळेल. तर अभ्यास करा आणि लवकर पोलीस व्हा.